वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत मित्रांनो. इथं छोटे मळे आहेत त्याच्यामध्ये पावशेर आहेत. आणि हे छोटे हे झिंग्या गुगळे आहेत बघा, वाळंज मोठे मोठे मळे आहेत, एक नंबर. आजीकडं मस्तपैकी मस्त फ्रेश एकदम हे आहेत बघा, वांबत प्लेट सुद्धा आहे. पापलेट कसे? पापलेट. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलोय खेडमध्ये. मित्रांनो खेड राजगुरुनगर, पुण्यापासून 35 किलोमीटर लांब असलेलं हे मार्केट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. आणि इथे ना खूप सारे व्हरायटीचे वेगवेगळे असे नदीचे मासे भेटतात आणि तेच आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या मार्केटमध्ये ना खूप असं वेगवेगळे मासे भेटतात. माशांसोबत मित्रांनो म्हणजे नदीच्या माशांसोबत आपल्याला समुद्राचे मासे सुद्धा एकाच ठिकाणी भेटतात. त्याच्यानंतर चिकन मटन आणि त्यासोबत सुकी मासळी सुद्धा एकाच ठिकाणी पाहायला भेटते. तर मित्रांनो आज सर्व काय या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि इथला काय भाव असणार आहे तो सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मार्केटच्या एकदम जवळ आलोय बघा, हा जो रोड दिसतोय तुम्हाला हा वाडा रोड आहे मित्रांनो. खेडवरून वाड्याला जाणारा रस्ता आहे हा आणि त्याच्या शेजारीच हे मार्केट आहे बघा, मच्छी मार्केट आहे. इकडं आतमध्ये आता जाऊन बघूयात आपण. इथं मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारचे गावरान मासे. तर चला आता मार्केट बघायला सुरुवात करूयात. बघा तिकडे समोर मासे दिसत असतील तुम्हाला. हे बघा इथं खेकडे आता नदीच्या खेकडे बघा. कशा? 300 रुपये किलो. तर मित्रांनो बघा नदीच्या खेकड्या तिथं 300 रुपये किलो. मस्त मोठे मोठे. थोडं बघा, चला आता इकडे बघूयात आपल्याला. बघा जिवंत चिलापी मासे बघा इथं आताच पकडून आणलेले जिवंत चिलापी मासे आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मासे दिसत आहेत. चिलापी कसे? 120 रुपये किलो. चिलापी बघा मित्रांनो 120 रुपये किलो. बघा असले मोठे मोठे बघा नदीची चिलापी 120 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा वाम दिसते. मळे कसे आहेत आहे? मळे कसे आहेत मळे? आणि शिंगटे 100. आणि हे वाम इकडचे वाम कसे? वाम 100 100 रुपये पावशेर मित्रांनो, 400 रुपये किलो सगळे मासे. फक्त चिलापी 120 रुपये किलो आहे. जिवंत चिलापी 120 रुपये किलो आहे. तर बघा इकडे सुद्धा चिलापी भरपूर चिलापी दिसत असेल, जास्त करून चिलापीचं मित्रांनो मार्केटमध्ये. त्याच्यानंतर बघा इथं कोळस होतं, कोळसाची साईज वगैरे बघू शकता, मस्त मोठे मोठे कोळस आहेत मित्रांनो. कोळस कसे आहेत दादा?
100 रुपये किलो कोळस बघा, स्वस्त आहेत मित्रांनो, 100 रुपये किलो देतात. इकडे चिलापी पण दिसते शेजारी. त्याच्यानंतर इकडे बघा वाम आहे आणि मळे आहेत. तर मळे कसे आहेत? कसे आहेत मळे? 100च. आणि वाम 100ला पावशेर. लई छोटे वाम आहेत, असेच भेटतात का? हा, 100 रुपये पावशेर मित्रांनो, 400 रुपये किलो बघा मळे आणि सुंगटे. अजून पुढे बघूयात आपल्याला कुठले कुठले वेगवेगळे मासे भेटतायत का. बघा चिलापी तर जिवंतच आहे बघा, एकदम फ्रेश आहेत चिलापी. आणि हे चिलापी आहेत ना मित्रांनो, जे आपल्या पुण्यामध्ये वगैरे चिलापी भेटतात त्याच्यापेक्षा एकदम टेस्टी असतात, कारण या एकदम नदीच्या चिलाप्या आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा छोट्या साईजचे कोळस आहेत. कोळस कसे आहेत ताई? 100 रुपये किलो कोळस बघा, 100 रुपये किलो होता. इकडे मळे वगैरे बघा, कसले मोठे मोठे मळे आहेत बघा, एकदम मोठ्या साईजचे मळे आहेत मित्रांनो, एक नंबर आणि एकदम फ्रेश दिसत आहेत. इकडं वाम सुद्धा आहे, 100 रुपये किलो, 100 रुपये पावशेर आहेत मळे. मळे 100च ना, सगळीकडं सारखंच रेट आहे मित्रांनो, 100 रुपये पावशेर. पुढे बघूयात आपल्याला कुठले कुठले मासे नवीन दिसत आहेत. डोक मासे आहे ना? हा, कसा आहे तो? कसा आहे तो? पण जिवंत आहे का ते?
जिवंत आहे काय अजून चालत आहे.
<laughs> जिवंत आहेत बघा. डोक मासे मित्रांनो 50 रुपये पावशेर, 200 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे खेकडे वगैरे आहेत, छोटे मासे दिसत असेल तुम्हाला ते. खेकडे कसे आहेत ताई?
इकडे 50 रुपयाला दे.
50 रुपयाला एक.
सगळे देणार, 300 रुपये किलो आहे.
हा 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 300 रुपये किलो, 50 रुपयाला एक खेकडे बघा मित्रांनो.
एवढी तेवढी 50 रुपयाला देणार.
आणि हे छोटे ते कसे आहेत?
ते 30ला पावशेर.
30 रुपये पावशेर आहेत.
द्या ना, चांगले असतात ते खायला.
मस्त. इकडे बघा मोठे मोठे
मळे कसे हो? मळे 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 100ला पावशेर.
100 रुपये पावशेर मळे.
80 तिथे 600.
<laughs> नाही, हे काय ठिकाणी फ्रेश आहेत ना जरा चांगले, त्याच्यामुळं. इकडे बघा हे येतं कोळस चिलाप्या आता मस्त एकदम पांढऱ्या पांढऱ्या चिलाप्यात बघा. या मग आपण बघितल्या त्या अशा काळसर होत्या, या पांढऱ्या चिलाप्या आता. चिलापी 100 रुपये किलो का? आणि ते ते
ये 100ला किलो, ये 100.
हां हां. आणि हे डोक मासा आहे ना तो, तो कसा आहे? 100च, 100 रुपये किलो बघा तो डोक मासा. त्याच्यानंतर कोळस होतं आणि चिलापी पण आहे 100 रुपये किलो. इकडं पण चिलापी बघा कितीला आहे, हे 100 रुपये किलो बघा मित्रांनो. चिलापी 100 आणि 120 रुपये किलो, काही ठिकाणी 120 रुपये किलो, काही ठिकाणी 100 रुपये किलो मित्रांनो. आणि एकदम जिवंत चिलापी, एकदम फ्रेश. इकडं कोळस वगैरे दिसत असतील, खेकडे पण आहेत बघा इथं, मोठे मोठे खेकडे आहेत. खेकडे कसे?
खेकडे बघा इथं. खेकडे कसे आहेत? 300 रुपये किलो बघा खेकडे, 300 रुपये किलो खेकडे आहेत बघा. मळे वगैरे आवडतात छोट्या साईजचे बघा, ज्यांना छोट्या साईजचे मळे आवडतात ते. इथं बघा वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत मित्रांनो. इथं छोटे मळे आहेत, त्याच्यानंतर इकडं हे सुद्धा आहेत शिंगटे आहेत. 150 रुपयाला अर्धा किलो. हा हा, हे 50 रुपये पावशेर मळे, छोटे मळे आहेत मित्रांनो, 50 रुपये पावशेर, 200 रुपये किलो होतं. त्याच्यानंतर इकडे बघा हे दवळे मासे आहेत. हो, हे कसे आहेत?
ते पण 50ला पावशेर.
50 रुपये पावशेर आहेत बघा. त्याच्यानंतर इकडं पण बघा मळे बघा किती मोठे मोठे आहेत.
मळे आहेत मोठाले.
हा, कसे ते मळे? 100 रुपये पावशेर. आणि हे
ती 50ला पावशेर आहे.
हे कोणता मासा आहे?
ते मांगूर आहे, मांगूर नदीचे गावरान जिवंत आहे.
हा हा, नदीचे मांगुरात बघा मित्रांनो.
80ला द्यायचे सगळे, पावशेरला जास्त.
हा हा, नदीचे मांगुरात बघा मित्रांनो, 50 रुपये पावशेर. आणि हे सगळे मासे एवढे पावशेरच्या वर असतील, 80 रुपये. हा, <laughs> ताजे मळे आहेत ना. इकडं इकडं पण आहेत बघा ते नदीचे मांगूर. त्याच्यानंतर इकडे वेगवेगळे मासे आहेत बघा, वेगळे म्हणजे मळे आहेत, छोटे मळे आहेत, मोठे मळे आहेत, शिंगटे आहेत. शिंगटे कसे ते? 100ला पावशेर. हे 100 रुपये पावशेर शिंगटे आहेत. तर रेट जेमतेम 400 रुपये 300 रुपये किलोचे मित्रांनो सगळ्या माशांचं. ते बघा इकडं गुगळे आहेत बघा, वाळंज. कसे आहे वाळंज? 100 रुपये पावशेर. अर्धा किलो बसतील का ते? पावशेरच बसतील दोन्ही ना. <laughs> आणि हे
100ला पावशेर.
हा हा, 100 रुपये पावशेर बघा हे. आणि इकडं कोळस वगैरे दिसत आहेत. खेकडे मित्रांनो संपत आलेत पर. मळे पण बघा, मळ्यांचे साईज बघा. जरा एक मोठा मळे उचलून दाखवा हातामध्ये. बघा साईज बघा, हातावरून साईज कळत असेल दादांच्या, कसली मोठी बघा, एक नंबर. मोठे मोठे मळे आहेत, एक नंबर. आज आहे ना मित्रांनो ऑफ डे, म्हणजे शुक्रवारी बाजार असतोय आणि आज आपण मध्येच आलोय, तरी पण एवढे मासे आहेत. तर बाजाराच्या दिवशी जर तुम्ही आले ना तर जबरदस्त मासे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप सारे मासे सुद्धा पाहायला भेटतील. तर हे बघा इकडे कोळस होतं, मळे, वेगवेगळे मळे, छोटे मोठे मळे येतात. त्याच्यानंतर इकडं बघा इकडं चिलापी आहे, इथं चिलापी सुद्धा आहे. इकडे डोक मासे बघा, चिलापी आणि डोक 100 रुपये किलो आहे मित्रांनो, 100 120 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं बघा आजीकडं मस्तपैकी मस्त फ्रेश एकदम हे आहेत बघा. वाम कसे आहे? 400 रुपये किलो बघा, 100 रुपये पावशेर वाम आहे. आणि हा 100 रुपये किलो. तर मस्त फ्रेश मासे आहेत मित्रांनो. हे बघा इकडं पण आहेत. तर अजून एक साईड आपली बघून झाली आणि अजून एक साईड बघायची. या साईडला बघा तुम्हाला दाखवतो मी. इकडे बघा वेगवेगळे भाजीपाल्याचं मार्केटसुद्धा शेजारीचं इकडं, आणि इकडं भाजीपाल्याचं दोन्ही साईडला भरलेलं आहे. आता एक साईड पाहून झाले, एका साईडला आपल्याला पाहायचं राहिलं मित्रांनो, ते पण आता आपण जाऊन बघूयात. तर बाजार ज्या दिवसाला असतो ना त्या दिवसाला ही साईडसुद्धा पूर्ण भरलेली असते मित्रांनो. बाजार आज नाही त्याच्यामुळे इकडली साईड रिकामी, तरी पण बघा इकडं कोळस वगैरे आहेत. त्याच्यानंतर सेम मासे आहेत सगळीकडेच. आणि इथं बघा फ्रेश एकदम सिंगटे मासे आहेत बघा, एकदम फ्रेश सिंगटे आहेत. कसे आहेत सिंगटे? 80 रुपये पाव. 80 रुपये पाव. खेकडे सुद्धा आहेत बघा, खेकडे सुद्धा आहेत. खेकडे खेकडे कसे आहेत? खेकडे कसे? 250 रुपये किलो.
या शेवड्या द्यायच्या 100ला.
हे सगळ्या द्यायचं 100ला. किती असतील त्या उचला बरं? बघा हे 100ला द्यायचं म्हणतायत ते. बघा खेकडे सगळ्या अर्धा एक किलोच्या वर असतील. त्याच्यानंतर इकडे बघा हे कसे ते?
ते 50ला पावशेर.
50 रुपये पावशेर आहेत. आणि हे छोटे हे झिंग्या
हे पण झिंगा आहेत ते 50 रुपये पाव.
50 रुपये पाव, 200 रुपये किलो. मुरे नाही आहेत का आता?
मुऱ्या होत्या खपल्या.
खपल्या का? लय लवकर खपल्या. किती वाजता आलतो तुम्ही?
लवकरच हे गिऱ्हाईक थांबतात, मग ते आल्याला घेतात. पाठी उतरले का लगेच येतात.
लगेच संपतात ना मुरे मासे? किती वाजता येताय तुम्ही?
ते जसे भेटत आहे तसे 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता.
ओके, 2-3 वाजता येतो मित्रांनो मुरे मासे. आम्ही याच्या आधीच, आम्ही 4 वाजता आलोय आणि आम्ही याच्या आधीच मुरे मासे सगळे संपलेत. तर चला आता बाकीचे मासे कुठले पाहायला भेटत ते दाखवतो तुम्हाला मी. इकडे बघा या ताईंनी आताच चिलापे आणले ते एकदम जिवंत सगळ्या. बघा जिवंत चिलापे आहेत बघा, एक नंबर. तुम्हाला दिसत असतील, हालचाल करतायत बघा अजून. तर चिलापे आता इकडं 100 रुपये किलोने. मच्छीचं मार्केट बघा, बघू शकता मित्रांनो किती मोठे आहे, किती लांबूनपासून इकडेपर्यंत आपण सगळं आता फिरत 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 आलोय, सगळं बघत बघत. आता इकडं आतमध्ये पण जाऊयात. इकडं आतमध्ये समुद्राचे मासे किंवा मोठे मोठे मासे सुद्धा भेटतात, कटला रव वगैरे, ते पण आपण बघणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला इकडे दाखवतोय बघा, इथं चिकन सुद्धा समोरच पाहायला भेटतंय. चिकनचं दुकान सुद्धा आहे इकडे, चिकन सुद्धा घेऊ शकताय तुम्ही. आता आतमध्ये जाऊयात, आतमध्ये बघूयात कुठले कुठले मासे आपल्याला वेगवेगळे दिसत आहेत मित्रांनो. इकडे समुद्राचे मासे सुद्धा आहेत बघा, इकडे चिकन सुद्धा आहे मित्रांनो. चिकन कसं किलो आहे दादा? 100 रुपये किलो. एवढं स्वस्त? <laughs> 100 रुपये किलो बघा मित्रांनो इथं चिकन. आपल्या इकडं 200 रुपये किलो असणार चिकन डायरेक्ट 100 रुपये किलो आहे. तर या साईडला बघा मित्रांनो वेगवेगळे मासे भेटतायत बघा. इकडं दादा हे कट करतायत.
कट करताय दादा. इथं सिलन सुद्धा आहे. सिलन कसं आहे दादा? 140 रुपये किलो बघा सिलन. त्याच्यानंतर इकडं बघा, हा कसा आहे?
येतोय ते मागत येत नाही का आमच्याकडेच
हलवे बघा मित्रांनो, 160 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं कटले, कटला सुद्धा आहे 200 रुपये किलो. रहू सुद्धा आहे, रहू 160 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं सिलन आहे.
चिवडा 140 रुपये किलो.
इकडं बघा हे सुद्धा आहे, पापलेट सुद्धा आहे. पापलेट कसे? पापलेट 800.
पापलेट 800 रुपये किलो.
आणि बांगडा
बांगडा 200 रुपये किलो.
200 रुपये किलो बघा. इकडं
मासे पण घेऊन जा आमच्याकडून.
टायगर प्रॉन्स सुद्धा आहे बघा मित्रांनो. टायगर प्रॉन्स कसे?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि हे इकडचे छोटी कोळंबी.
ते 300 रुपये किलो.
मांदेली सुद्धा बघा मित्रांनो, मांदेली. मांदेली कसे दादा?
मांदेली 200ला किलो आहे, 160 ने देणार.
160 रुपये किलो. ओके, तर हे सुद्धा मासे इकडं आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे सुद्धा या साईडला बघू शकता, या साईडला सुद्धा सगळं इकडं आहे. रेट तर इकडं सेमच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी सगळं दाखवत नाही तुम्हाला. आणि बघा टायगर प्रॉन्स वगैरे एकदम फ्रेश तुम्हाला दिसत असतील. बांगडा, सिलन, त्याच्यानंतर इकडं कटला, रहू, वेगवेगळे मासे दिसत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकताय नदीच्या माशांसोबत. इकडं हे सुद्धा भेटत आहेत आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मित्रांनो. म्हणजे आपल्याला हे बघा, तुम्हाला दाखवतो समोर बघा, तिथून पासून तर हे सर्व पूर्ण हे जे शेत बांधलेले आहे याच्या खाली सगळीकडं ते मासे दिसत आहेत. आणि बोंबील सुद्धा आहेत बघा इथं. बोंबील कसं दादा? 200 रुपये किलो बघा बोंबील. आणि याचे झिंगे बघा किती मोठ्या साईजचे आहेत. सुरमई सुद्धा आहे इथं 600 रुपये किलो बघा सुरमई. त्याच्यानंतर इकडं पापलेट कसे?
800 रुपये किलो, एक नंबर पापलेट.
पापलेट सुद्धा बघा 800 रुपये किलो. बांगडा सुद्धा आहे इथं. बांगडा बांगडा कसा आहे? 200. तर बांगडा सुद्धा आहे मित्रांनो 200 रुपये किलो. आतमध्ये आपण सर्व मार्केट, मच्छी मार्केट फिरून आलोय. त्याच्या बाहेर आल्यावरती बघा इथं हे सुद्धा आहे, म्हणजे सुकी मासळी सुद्धा आहे बघा. तर बोंबील सुकट वगैरे आहे बघा, सगळं खारा मासा वगैरे आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे बोंबील आहेत, वाकटी सुद्धा आहे हे बघा, इथं वाकटी सुद्धा आहे. तर हे सर्व तुम्हाला भेटणार आहे इथंच एकाच ठिकाणी. तर हे बघा इकडे मसाले वगैरे सुद्धा आहेत. एक नंबर मार्केट होतं मित्रांनो हे, कारण याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे वेगवेगळे नदीचे मासे भेटले पाहायला. त्याच्यानंतर हे सुद्धा समुद्राचे मासे सुद्धा एकाच ठिकाणी, बाकी चिकन वगैरे सर्व चिकन मटन सुद्धा असते. शुक्रवार दिवसाला हे सर्व भेटते. त्याच्यानंतर सुकी मासळी सुद्धा एकाच ठिकाणी भेटते. तर हे सर्व मासळी तुम्हाला खेड मार्केटमध्ये भेटून जाईल मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट करा. चला आता जाऊयात घरी मित्रांनो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.